हा.
ती कुठली कुस्ती?
तीच आहे ती.
हा, ओके, ठीक आहे.
एक जबरदस्त कुस्ती लागते. माऊली कोकाटे कमी काळात महाराष्ट्राच्या हृदय सिंहासनावरती आरूढ झालेला आणि महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदारा, पुणे जिल्ह्यातील इंदापूर तालुक्यातला.
जन्माला येतात ती मिडेल फॅक्टरी म्हणजे हरियाणा.
चॅनल वाले, पुन्हा एकदा विनंती, आपण आकड्याच्या बाहेर न शूट करा. रमेश थोरात सर, संजय चव्हाण यांना विनंती आहे, आकड्याच्या खालनं शूट करा. तुम्हाला जे काही कुस्ती शूट करायच्या त्या आकड्याच्या.
संजय चव्हाण एक या नावाला खरोखर वलय आहे. संजय चव्हाण या नावाला आज कुस्ती युट्यूब वर आली, पण पूर्वी आपल्या कॅमेऱ्यामध्ये चित्रबद्ध करणारे संजय चव्हाण.
किरण चला या.
कुस्ती संघटनेचे अध्यक्ष पैलवान तानाजी चौरे यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे.
किरण भगत. या आकड्यावरती आता किरण भगत, आपण आकड्यावरती या. या वेळ होतोय. किरण भगत पलवान, चला आकड्यावरती या. 10 वाजलेले आहेत घड्याळामध्ये. उत्तर भारत विरुद्ध दक्षिण भारत असा सामना आहे. दोन्ही पुरत
असा वैभव मोरेनी हा अस्सल हिरा हेरला.
सह्याद्रीचा पहाडी पट्टा आणि ठाण्यावर मैदानात उपस्थित राहतोय माणदेशाचा आशेचा किरण, किरण भगतची उपस्थिती मैदानात राहते आहे.
आला.
Welcome.
तसे चार कुस्त्याचे प्रकार: भीमसेन कुस्ती, जरासंध कुस्ती, जांबोती कुस्ती आणि चौथा प्रकार हनुमंती कुस्ती. म्हणून या कुस्तीचा आराध्य दैवत हनुमान. 21सावं युग आलं, टेक्नॉलॉजीचं युग आलं. अनेक मातीतले खेळ मॅट वरती गेले, मातीतले खेळ मॅट
कार्यक्रम झाल्यानंतर खासदार साहेबांचा सन्मान आपण या ठिकाणी करावा, कृपया आपणास ही विनंती आहे.
दादा.
हा.
किरणची कुस्ती जोडण्यासाठी व्यासपीठावरील मान्यवर आपल्याला विनंती आहे, प्रमुख पाहुणे, आपण कुस्ती जोडण्यासाठी आकड्यावरती या.
आणि बाप रे बाप, टाळ्या करा की जरा. निघून गेला भिन्न पैलवान. ते जनमानसाच्या हृदय सिंहासनावर आरूढ असणारे अभयसिंह जगताप साहेब. हे पहा, हृदय जगताप, हृदय जगताप.
पवार सर.
ऋषी भैया कुठे गेल्यात?
पवार सर.
ऋषी भैया.
ऋषीबाई तिथंच आहे.
हे पहा, एका टाइम लग्न ठरेल पण कुस्त्या ठरत नाही. कुस्त्या घेतल्या, कुस्त्या जोडणं फार अवघड आहे. कुठला पैलवान एक दिल्लीचा असतो, एक महाराष्ट्राचा असतोय, त्याच्या वस्तादाला फोन लावायचा. पंचांचा निर्णय.
कोकाटे पैलवान विजयी झालेला आहे.
या ठिकाणी मी पवार सर आपणास विनंती करतो.
कुस्तीतला माऊली, महाराष्ट्रातला एक टॉपचा पैलवान विजयी झाला.
आपण मान्यवर मंडळींचं मनोगत एक 5-5 मिनिटं मनोगत करणार आहात.
कोणत्याही पैलवानाबरोबर लढण्याची धमक असलेला पैलवान माऊली
त्यानंतर किरण भैयाची कुस्ती आपण जोडूया.
किरण भगतची कुस्ती लागू दे.
कोकाटे.
कुस्ती लावूया, चला हा.